ठिकाणी आपण चिंतन करत असताना आज जवळजवळ हा सहावा चिंतनाचा भाग असेल आपला, जवळजवळ सहावा दिवस असेल, हा पाचवा दिवस बरं का. आणि अशा प्रकारे आपण या ठिकाणी तुकोबांच्या गाथेवर आणि गाथेतील अभंगावर आपण चिंतन करत असतो. ज्या निमित्ताने या ठिकाणी आपण ही सेवा करत असतो, आपल्या भोईर परिवारातील कैलासवासी माणिक दादा अर्थात माणिक गुरुनाथ भोईर दादाला बुधवार दिनांक 14/1/2026 रोजी देवाज्ञा झाली आणि माणिक दादा गेल्यापासून प्रत्येक दिवशी या ठिकाणी आपण भगवंताच्या कृपेने ज्या पद्धतीने आपल्याला करता येईल त्या पद्धतीने आपण चिंतन या ठिकाणी करत असतो. खरं तर या ठिकाणी कार्य करत असताना आपल्याला जो नरदेह भगवंताने दिलेला आहे तो नरदेहच देवाचं कार्य, देशाचं कार्य आणि धर्माचं कार्य करण्यासाठी दिलेला आहे. हा नरदेह देत असताना भगवंताने इंद्रिय दिली आपल्याला, हातपाय दिले, अनेक तत्व दिली, अनेक तत्वांनी हा निर्माण झालेला आहे, अनेक इंद्रियांनी आणि पंचभूतात्मक अशा प्रकारे हा देह या ठिकाणी भगवंताने निर्माण केलेला आहे. ज्याप्रमाणे आपण ब्रह्मांडामध्ये पाच भूत बघतो, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, त्या पद्धतीने या ठिकाणी सुद्धा या नरदेहाकडे जर आपण बघितलं, या मनुष्य देहाकडे जर बघितलं तर भगवंताने हा पंचभूतात्मक देह निर्माण केलेला आहे. जोपर्यंत आत्मा आहे तोपर्यंत ही पाचही भूत कार्य करत असतात. एकदा आत्मा निघून गेला की पाचही भूत पाचही भूतांमध्ये विलीन होत असतात, बरं का. बाहेर जर आपण पृथ्वी बघायला गेलं तर झाडं, झुडपं, जमीन, दगड, माती याला आपण पृथ्वी म्हणतो. तसं या ठिकाणी पृथ्वीचं रूप दाखवत असताना अस्थि, मांस, त्वचा, नाडी आणि रोम, म्हणजे हाडं, मांस, त्वचा म्हणजे चामडी, नाडी आणि रोम म्हणजे केस, अशा प्रकारे पृथ्वीचं रूप आहे. बाहेर आप आपण म्हणतो, पाणी म्हणतोय, नदी, नाले, तलाव, विहिरी, सागर, समुद्र जे काही आहे त्याला आपण आप म्हणतोय, ते आपाचा प्रकार आहे. या ठिकाणी आपल्या शरीरामध्ये आपाची ओळख करून देत असताना संतांनी असं सांगितलेलं आहे, शुक्लित, श्रोणित, लाळ, मूत्र आणि श्वेद म्हणजे घाम, हा आपाचा प्रकार आहे. अर्थात पाचही भूत या ठिकाणी जशी बाहेर कार्य करतायत त्या पद्धतीने ब्रह्मांडात कार्य करतात, त्या पद्धतीने आपल्या पिंडामध्ये अर्थात आपल्या देहामध्ये कार्य करतात किंवा पंचभूतात्मकच हा देह आहे या ठिकाणी कार्य करताना आपल्याला दिसतो. अंतरात्मा आहे तोपर्यंत ही पृथ्वी कार्य करत असते. जशी ती पृथ्वी फिरते तशी ही पृथ्वी सुद्धा फिरते, नाही का? कामानिमित्त ते आप ज्या पद्धतीने कार्य करते त्या पद्धतीने या ठिकाणी आप कार्य करताना दिसतंय, तेज त्या पद्धतीने तिकडे कार्य करताना दिसतंय, त्या पद्धतीने इकडे कार्य करताना दिसतंय. वायू तिकडे आहे, इकडे सुद्धा वायू आहे. श्वास उश्वास चालू आहे, चलन वलन प्रसारण निरोधन आकुंचन हे सगळं वायूचा प्रकार आहे. पुढे त्याच्यामध्ये मांडलेले प्राण अपान व्यान उदान आणि समान अशा प्रकारे वायूचं या ठिकाणी कार्य चालू आहे. आकाशाचंही कार्य त्याच पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतंय. काम क्रोध शोक मोह भय अशा पद्धतीने ते कार्य आपल्या अंतःकरणामध्ये आपल्या पिंडामध्ये आकाशाचं कार्य पाहायला मिळतंय. आता सगळ्याच तत्वांचा काही आपल्याला विचार करायला एवढा वेळ नाही. आपण नुसतं वायूचा जरी विचार केला, एक वायूचा, तरी वायू जो आपल्या शरीरामध्ये कार्य करतोय, जर प्राणाचा विचार केला, पंचप्राणाचा, प्राण अपान व्यान उदान आणि समान, तर या ठिकाणी भगवंताने त्याची निर्मिती करत असताना सर्वांगी जो कार्य करतो तो व्यान म्हणतात. हात हलवतोय, पाय हलवतोय, डोळ्याची पापणी हलवतोय, सर्वांगी जो कार्य करतोय त्याला व्यान वायू म्हणतात. सर्वांगामध्ये व्यान वायू कार्य करतोय. गुदी अपान आहे, तो वायू जो आहे ना तो आत्मा गेला तरी पण भगवंत 12-14 तास रोखून ठेवत असतो, बरं का. दुर्गंधी 12-14 तासानंतर मग तो वायू कार्य करत असतो तिथे, बरं का माऊली. म्हणून जास्त वेळ झाला की आपण तो मेलेला माणूस ठेवत नाही, कारण तोपर्यंत तो वायू रोखून ठेवलेला असतो. त्याच्यानंतर मग तो दुर्गंधी त्या ठिकाणी पसरत असते. असो, गुदी अपान आहे, सर्वांगी व्यान आहे, नाभी समान आहे, समान वायू नाभीच्या ठिकाणी कार्य करतो, कंठी उदान कार्य करतो. हे बोलण्याचं जे चालतंय ना कार्य, उदान कार्य करतोय कंठी. आणि ह्या सगळ्यांना एक एक जागा दिली बघा. समान वायूला सर्वांग, गुदी अपान आहे, अपान वायूला ती एक जागा दिलेली आहे, कंठी उदान आहे आणि नाभीमध्ये समान आहे. मुख्य जो वायू आहे माणसाला ज्याची गरज लागते, श्वास उश्वास आपण घेतो की नाही, प्राणवायू म्हणतात त्याला, प्राण. त्या प्राणवायूला दोन जागा दिल्यात, मुखी नासिकी प्राण, मुखामध्ये आणि नाकामध्ये, दोन्हीकडून आपण तो श्वास घेऊ शकतो. ज्या वेळेला खूपच सर्दी होते, खूप सर्दी होते, दोन्ही नाकपुडे आपल्या बंद होतात, त्यावेळेला झोपेत असताना सुद्धा ऑटोमॅटिक आपण तोंड चालू होते आपला श्वास घ्यायला, तोंडातून आपण हवा घेतात, तो श्वास घेत असतो. किंवा एखाद्या वेळी जर लाडू आवडला आणि अख्खाच्या अख्खा जर खाल्ला तर मग तोंडातून श्वास घेता येत नाही, मग दोन्ही नाकं किंवा जो नाकपुडी आपली चालू असेल ती चालू असते. मुखी नासिकी प्राण अशा प्रकारे त्या ठिकाणी ती पंचभूत कार्य करत असतात. असो, भगवंताने या ठिकाणी आपल्याला जन्माला घातलंय, पंचभूत कार्य करत असतात. भगवंत जोपर्यंत आहे तोपर्यंत या कार्य करत असतात. एकदा अंतरात्मा निघून गेला की मग पाचही भूत पाचही भूतांमध्ये विलीन होत असतात. कशी तर बघा, एकदा काय माणूस गेला की मग त्यावेळेला आपण त्याला स्मशानात नेल्यानंतर काय देतो? अग्नी देतो. म्हणजे त्याचं रूपांतर कशामध्ये होतंय? अग्नीमध्ये होतंय. बरोबर आहे की नाही? त्या अग्नीची वाफ तयार होत असते, हवा तयार होत असते, वायूमध्ये रूपांतर होत आहे. आणि तिसऱ्या दिवशी आपण सावरायला जातोय त्या ठिकाणी स्मशान शुद्धीसाठी, राख सावरायला जातोय. म्हणजेच काय होतंय तर त्याचं पृथ्वीमध्ये रूपांतर झालं, बरं का. अशा प्रकारे पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश पाचही भूत पाचही भूतांमध्ये विलीन होतात जेव्हा अंतरात्मा निघून जातो तेव्हा. अंतरात्मा असताना ही पंचभूत कार्य करतात, बरं का. ते कार्य घडत असताना, ते कार्य करत असताना जो चालवतोय, जो बळ देतोय, जो सामर्थ्य देतोय, जो देव आम्हाला सगळं काय कार्य करण्यासाठी स्फूर्ती देतोय, प्रेरणा देतोय, म्हणजे त्याची रूपं अनेक आहेत. आत्मा एकच जरी आमच्या अंतःकरणामध्ये असला ना, आमच्या मनामध्ये असला किंवा आमच्या देहामध्ये असला तरी सर्वांगाला चेतना देणारा जो आहे त्याला चैतन्य ब्रह्म म्हटलं जाते, बरं का माऊली. नखापासून केसापर्यंत जो चेतना देतोय की नाही, उदाहरणार्थ पंचपक्वान्नाचं ताट जर पुढ्यात आलं जेवायला बसल्यानंतर, किंवा जे काय असेल ते ताट पुढ्यात आलं, आपलं जेवण पुढ्यात आलं की हाताला घास वळवण्यासाठी चेतना देतोय तो, बरं का. घास वळवण्यासाठी तो देव चेतना देतोय आपल्या हाताला. तो घास वळवल्यानंतर तो तोंडाजवळ आणल्यानंतर तोंडाला आ करण्यासाठी तो चेतना देतोय. तो घास तोंडात गेल्यानंतर दातांना चेतना तो देतोय, जिभेला चेतना देतोय, आतमध्ये गेल्यानंतर सुद्धा तोच प्रक्रिया करत असतो. आपण जीवन मोकळे होतो, पण पचनाचं काम कोण करतोय? मशीन चालूच असते ना आपली, ती कुठे बंद आहे, बरं का. आणि म्हणून तो त्या पद्धतीने कार्य करतोय, नखापासून केसापर्यंत चेतना द्यायचं काम करतोय, म्हणून चैतन्य ब्रह्म म्हटलेलं आहे त्याला. प्रत्येक कार्य करत असताना कदाचित एखादी गोष्ट आपण विसरतोय, पण तो देव विसरत नाही आपण केलेलं कार्य. त्याला म्हणतात साक्षी ब्रह्म, बरं का. एक वेळ माणूस साक्षी फिरवेल, पण तो नाही साक्षी कधी फिरवत. त्याला काय म्हणतात? साक्षी ब्रह्म. म्हणजे आपण डोळ्याची पापणी हलवतो ना, एवढ्या वेळात सुद्धा काय करतोय याचा जो रिपोर्ट ठेवतोय ना, त्याला साक्षी ब्रह्म म्हणतात. आत्मा एकच आहे, पण तो कार्य बघा कसं करतो. चैतन्य ब्रह्म, साक्षी ब्रह्म, बरं का, निर्गुण ब्रह्म, निराकार ब्रह्म, निराधार ब्रह्म, निर्विकल्प ब्रह्म, खम ब्रह्म, असे अनेक प्रकार आहेत त्याचे. ब्रह्म एकच आहे.
ते कसं आहे ते आपण परवा बघितलं वाटतंय, परवा तेरवा बघितलं, ते वाटीभर ब्रह्महाड म्हणून सांगितलं ना त्या महाराजाने, बरोबर की नाही? हा, वाटी खाली होती, त्यांच्या पण वाट्या खाली होत्या ना, ती वाटी पण खाली नाही का? तर ते ब्रह्म सर्वत्र आहे. पृथ्वी म्हणून तोच कार्य करतोय, आप म्हणून तेच कार्य करते, तेज म्हणून तेच कार्य करते, सर्वत्र ब्रह्म सर्वव्यापी आहे. फक्त काय होतंय माहितीये का, देव सर्वत्र जरी असला, देव सगळ्या ठिकाणी कार्य करणारा जरी एकच असला तरी त्याला नावं मात्र वेगवेगळे पडतात, त्याला नावं वेगवेगळे पडतात. चेतना देतोय म्हणून चैतन्य ब्रह्म, साक्षीला आहे म्हणून साक्षी ब्रह्म, बरं का? वेगवेगळी नावं पडत असतात त्यांना. तर ती कशी नावं पडतात तर बघा, माणूस एकच असतो पण भाचा त्याला काय बोलतो बरं? माझा भाचा मला काय बोलेल, काय हाक मारेल? मामा, बरोबर आहे की नाही? माझा पुतण्या मला काय हाक मारेल? काका. माझी मुलं मला काय हाक मारतील? बाबा, आहे की नाही? माझे वडील मला नावाने हाक मारतील, बरोबर आहे की नाही? माझा सासरा मला काय हाक मारेल बरं? जे काय असेल ते, जावई वगैरे, आता आहेत सासरे बुवा इकडे नाही का <laughs> आजूबाजूला बसलेले. बरं, महत्वाचा विषय काय, माणूस एकच असतो ना, पण नात्याप्रमाणे त्याच्याकडे बघितलं जाते. तेच बोललो ना तुम्हाला, बरं का? <clears throat> मागे पुढे सगळे सासरे बसलेले, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. महत्वाचा विषय काय आहे की माणूस एकच आहे, पण त्याला जो नातं त्या ठिकाणी असेल ना त्या पद्धतीने ओळख करून देत असतो, बरं का? आता बघा, एखाद्या ठिकाणी एखाद्या कार्यक्रमामध्ये जर दोन माणसं एका माणसाला पाहतात ना, त्या दोन पैकी एक काय बोलतो माहितीये का, समोर जो आहे ना तो माझा खास मित्र आहे. काय बोलतो तो? समोर जो आहे ना तो माझा खास मित्र आहे. ज्याला सांगतोय तो काय बोलतो माहितीये का, माझं नातं काय माहितीये तुला, तो माझा मामा आहे. माणूस एकच आहे, बरं का? दुसरं आपण पाहूया, एखादा माणूस सकाळी उठल्याबरोबर घरोघरी पहिले सकाळी दूध टाकत असतो, बरं का, दुधाच्या पिशव्या देत असतो, दूध द्यायचं काम करतो. त्यावेळेला तो कोण असतो? दूधवाला म्हणूनच लोक त्याची वाट पाहतात ना, दूधवाला असतो. दूध टाकून झालं की तोच माणूस घरोघरी पेपर टाकत असतो, त्यावेळेला त्याला काय म्हणतात? पेपरवाला, बरोबर आहे की नाही? पेपर टाकून झालं की तो लगेच त्याच्या नाक्यावर वडापावची गाडी लावतो. आता कोण होतो तो? वडापाववाला. दुपारपर्यंत वडापाव संपून झाले की संध्याकाळच्या वेळेला एखाद्या सोसायटीमध्ये वॉचमॅनचं काम करतोय तो. आता कोण होतो तो? माणूस एकच आहे ना, पण सकाळी दूधवाला होता, लगेच पेपरवाला झाला, लगेच वडापाववाला झाला, लगेच वॉचमॅन झाला, सिक्युरिटी गार्ड त्या ठिकाणी सिक्युरिटी काम करत होतो, बरं का? तसं देव ज्या रूपामध्ये येतोय ना त्या रूपात आपण त्याला पाहत असतोय. जे कार्य करतोय ते कार्य करत असताना त्या पद्धतीने त्याला पाहत असतो आपण, बरं का?
दत्ता मामा बाहेर काम करत असताना जरी गवंडी असले, गवंडीच ना, मेस्तरी, पण त्याला गवंडीच बोलतात, कारण त्याच्यात प्रकार आहेत ना.
पहिले गवंडी होता, आता मिस्त्री.
कारण मेस्तरी जर म्हणाल तर मग आपण सुताराला पण मेस्तरीच म्हणतो, बरोबर आहे की नाही? मेस्तरी जर म्हणाल तर काही वेळेला आपण लोहार काम करणारा पण मेस्तरी म्हटलं जात आहे, बरं का? तर मग पहिले बोलायचे गवंडी बोलायचे, बरोबर.
दगडी फोडणारा गवंडी फोडणार.
हा हा. तर मग बाहेर जरी तसं असलं तरी घरी आल्यानंतर ते मुलांचे पप्पाच आहेत, मामींचे अहोच आहेत, अजून काही म्हणाल ते नाही का? तसं देव सर्वत्र आहे, सर्वव्यापी आहे, तो एकच आहे, बरं का? पण जिथे ज्या पद्धतीने काम करायला लागलं ना, ज्या पद्धतीने कार्य करायला लागलं ना, त्या पद्धतीने त्याला आपण पाहत असतो देवाला, बरं का? त्या पद्धतीने पाहत असतो. आता आपले प्रत्येकाची शरीर वेगळी आहेत, प्रत्येकाचे शरीर वेगळं आहे ना, प्रत्येकाचं वय वेगळं आहे, शरीर वेगळं आहे, शरीराचा आकार वेगळा आहे, वजन वेगळं असेल प्रत्येकाचं, पुढे प्रत्येकाचे डोळे वेगळे आहेत, डोळ्याचा आकार वेगळा आहे, डोळ्याचा रंग कदाचित वेगळा असेल, पण डोळ्यातून दिसणारी वस्तू मात्र प्रत्येकाच्या एकच दिसते ना. प्रत्येकाच्या डोळ्यातून दिसणारी वस्तू मात्र एकच दिसते. म्हणजे मी घातलेला शर्ट आता सफेद आहे तर सर्वांना सफेदच दिसत असेल, पांढराच दिसत असेल, बरोबर आहे की नाही? आमची चामडी जरी वेगळी असली ना, स्किन जरी वेगळी असली आमची, तरी एखादा काळा कुट्ट माणूस असेल, त्याच्या अंगावर उकळलेलं पाणी टाकलं तर त्याला काय होईल? चटके बसतील ना, चटके बसतील की नाही? आणि एखादा पक्का गोरा गोमटा आहे, त्याच्या अंगावर जर उकळलेलं पाणी टाकलं तर सारखेच चटके बसतील ना, काही वेगळं नाहीये. फक्त चामडी वेगळी असेल आम्हाला दिसायला, पण त्याच्यातून स्पर्श घेणारा भगवंत मात्र एकच आहे. त्याच्यातून स्पर्श घेणारा भगवंत एकच आहे. त्या देवाचं विस्मरण झालं ना, त्या देवाला आम्ही विसरलो ना, की मग आमच्या आयुष्याचा गोंधळ सुरू होतो. असं म्हणतात, गणित सोडवताना जर हातचा विसरला तर हातचा विसरल्यानंतर आयुष्यभर जरी ते गणित आम्ही सोडवलं तरी उत्तर कधीही बरोबर येत नाही. तसं आम्ही हातचा विसरलो, बरं का? तसं आमचं काय झालं, हातचा विसरलो आम्ही, त्यामुळे आमच्या आयुष्याचं गणित चुकलं गेलं. काय, हातचा विसरल्यामुळे आयुष्याचं गणित चुकलं गेलं ना आमचं. आईच्या गर्भात असताना आम्ही देवाला संकल्प केला, इथून सोडव देवा, सोडवशील स्वहित करीन, गर्भवास हा चुकवीन, पुन्हा न ये येथे, परत इथे येणार नाही देवा, गर्भवास चुकवीन, स्वहित करीन. पण ज्या वेळेला बाहेर पडला, त्याला सोडवलं ना, तेव्हा बाहेर पडल्याबरोबर काय म्हणतोय तो? कोहम.
कोहम म्हणजे मी कोण आहे, स्वतःलाच विसरला, बाकीचं लांबच गेलं. मी कोण आहे हेच विसरला, मी कशासाठी आलो हेच विसरला, बाकीच्या गोष्टी सगळ्या लांब गेल्या, सगळ्या दूर गेल्या. आणि मग त्याच्यामुळे काय झालं माहिती आहे का, जे करायला पाहिजे ते बाजूला राहिलं. आजचा चुकल्यामुळे आयुष्याचं गणित चुकलं गेलं. आणि म्हणून मग काय झालं माहितीये का, आम्ही संसारात आलो, आम्ही घरात आलो, आम्ही ज्या घरामध्ये जन्म घेतला बरं का, त्या ठिकाणी आम्हाला जे मिळाले, जे प्राप्त झाले, त्यांना आम्ही आमचे समजलो, आमचे समजून कार्य करायला लागलो. त्या संसाराच्या बंधनामध्ये एवढा अडकलो, त्या संसाररूपी भवसागरामध्ये एवढा अडकलो की आम्ही बुडतोय, आम्ही गटांगळ्या खातोय, आम्हालाच माहित नाही, आम्हालाच कळत नाही बरं का, आम्हालाच कळत नाही आम्ही काय करतोय ते. आणि म्हणून संसार करत असताना त्यातले आसार बाजूला करता आले पाहिजेत. अवघाचे संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक, बरं का. त्यातला जो आसार आहे ना, जे आसार आहे ना, त्यातलं ते बाजूला करता आलं पाहिजे. नको त्या गोष्टी बाजूला करता आल्या पाहिजेत संसारातल्या, बरोबर आहे की नाही. सुपामध्ये तांदूळ घेतल्यानंतर आपण काय निवडत असतो बरं? खडे निवडत असतो. पण लोकांनी जर विचारलं कोणी काय निवडता बरं, तर काय सांगतो आपण? हा, सांगतो काय आपण तांदूळ निवडतो. पण खरं तर निवडतो काय आपण? कितीही वेडी बाई असली तरी पण ती तांदूळ फेकून नाही देणार, देईल ती, ती खडेच फेकून देणार. तसं आम्हाला आमच्या संसारात जे नको आहे ना ते फेकून देता आलं पाहिजे. मग जिथे ज्या घरात आहोत ना त्याच घरात आपल्याला समाधान मिळेल. ज्या ठिकाणी आपण संसार करतोय ना त्या संसारात मध्ये ठीक आपल्याला समाधान मिळेल. उदाहरणार्थ बघा, साधं उदाहरण आहे बघा, घरात माणसं असली की दरवाजे वाजले जातात, खिडक्या वाजल्या जातात, भांडी आपटली जातात. खरंय की खोटं आहे? 4 दिवस जर घरात माणसं नसतील तर एखादा दरवाजा दुसऱ्या दरवाजावर जाऊन आदळतो का? एखादी खिडकी दुसऱ्या खिडकीत जाऊन आदळते? भांडी पडतात का आपोआप? नाही पडत. नवरा बायकोचं काही झालं की भांडी आपोआप पडायला लागतात. नावडता पाहुणा जर आला आणि तोही जर जेवणाच्या वेळी आला आणि मोजकाच जर बनवला असेल तर मग भांडी आपोआप पडतात. उदाहरणार्थ काय माहितीये का, अर्थात म्हणजे काय माहितीये का, की माणसं घरात असतील तर ते घर अशांत वाटतंय, माणसं जर घरात नसतील तर मग ते घर शांतच असतंय ना. मग खरं तर शांतीची गरज वास्तूला आहे का आपल्याला आहे? घराला शांतीची गरज आहे का आपल्याला आहे? बरं, आपल्याला शांत व्हायचं असेल तर अतिशय सोपा उपाय आहे ना. त्यासाठी काय कुठली मोठी अशी विधी, काय होम हवन काय अजिबात करायची गरज नाही. तुकोबांची गाथा वाचा, मग कळेल तुम्हाला काय करायला पाहिजे ते, काय करायला पाहिजे ते कळेल. बरं का.
एक जण असाच एका सत्पुरुषाकडे गेला, त्रासला होता, वैतागला होता तो संसाराला, नकोसा झाला होता त्याला संसार. 2-4 वेळा गेला पण होता सोडून तो, पण सकाळी जायचा संध्याकाळी परत यायचा पोरांच्या आठवण आल्यावर, बरं का. असा तो, त्याला कोणीतरी सांगितलं, बाबा तू त्रासलाय ना, वैतागलाय ना, तुला कसं राहायचं कसं जगायचं ते मार्गदर्शन मिळेल, अमुक अमुक ठिकाणी एक सत्पुरुष आहे, त्या सत्पुरुषाकडे जा, तुला काहीतरी सांगतील ते, काहीतरी मार्गदर्शन करतील ना. गेला तो. गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या सत्पुरुषाकडे गेल्यानंतर तो सत्पुरुष अंगण्यामध्ये बसलेले ते, बरं का, आणि त्यांच्या अंगातलं ते शर्ट काय असेल, सदरा असेल, काय असेल, ते थोडं फाटलेलं होतं, त्यामुळे त्याला टाके घालत होते, ते शिवत होते ते, धागा सुई. आणि हा गेला त्यांच्या बाजूला बसला, महाराजांना नमस्कार केला त्या सत्पुरुषाला आणि आपली सुरुवात केली. महाराज घर खायला धावतोय हो, पोरं माझी ऐकत नाहीत, बाई माझं ऐकत नाही, नुसता नकोसा झालाय संसार, काय करावं काही कळत नाही, जगावं की मरावं अशी अवस्था झाले, कसं राहावं कसं जगावं काही कळत नाही. याचा गाराणा चालूच होता. तो सत्पुरुष बिचारा ऐकतोय, पण प्रतिउत्तर काही दिलं नाही त्यांनी, काही प्रतिउत्तर दिलं नाही. थोडा वेळ बोलून झाल्यानंतर हा गप्प बसला आणि मग विचार करायला लागला, नक्की मी आलोय तरी कोणाकडे, एवढा वेळ बोलतोय तरी काहीच नाही रिस्पॉन्स यांचा, समजतंय की नाही समजतंय, ऐकायला येतंय की नाही येतंय, काहीच नाही. त्याचं सगळं ऐकून झाल्यानंतर मग त्या सत्पुरुषाने काय केलं माहितीये का, त्याच्या बाईला आवाज दिला, अगं हे ऐकलंस का, जरा बत्ती पेटून आण, बरं का, बत्ती पेटून आण जरा. आता दिसत नाही म्हणावं तर उन्हात बसलाय, बरं का, मग बत्ती कशासाठी सांगितली असेल पेटवून? पण त्या बाईने फक्त आवाज ऐकला, बत्ती पेटवून आण, एवढाच फक्त आवाज ऐकला, बत्ती पेटवली आणि आणून त्यांच्या पुढ्यात ठेवली आणि घरात निघून गेली. त्याने काही केलं नाही, ती बत्ती समोर घेतली फक्त आणि त्याचे ते टाकं घालण्याचं काम सुरू केलं. पाहणारा जो होता ना तो संसारी, तो विचार करायला लागला, बत्ती तर आणून समोर ठेवले, एवढा ऊन पडलेला आहे, ऊन पडलेला असताना मला सांगा सूर्याचा उजेड जास्त का बत्तीचा उजेड जास्त? सूर्याचा ना. तो विचार करायला लागला, मग बत्ती का आणायला सांगितली असेल या माणसाने, कशासाठी आणायला सांगितली असेल? बरं आणली तर आणली, त्या बाईने शब्द पण काही काढला नाही, नवऱ्याचा ऐकला आणि आणून ठेवली. इथं जर माझी बाई असती तर, असा त्याने विचार केला, बरं का, असा त्याने विचार केला.
ठीक आहे, हरकत नाही. ते टाके घालून झाले आणि मग त्या सत्पुरुषाने सांगितलं, या जरा घरामध्ये बसूया आपण, घरामध्ये बसूया आपण. आता याला जरा धीर आला, याला वाटलं घरात बसल्यानंतर काहीतरी माझं ऐकून घेईल आणि काहीतरी मला सांगेल. आता घरात बसल्याबरोबर त्याने आवाज दिला, ऐकलंस का, चहा ठेव. त्या सत्पुरुषाने बाईला आवाज दिला, ऐकलं का, चहा ठेव थोडा, आम्हाला दोघांना चहा ठेव. आणि मग आवाज त्यांनी दिला त्या सत्पुरुषाने बाईला चहा ठेव म्हणून, पण याने परत याची कॅसेट चालू केली. महाराज काय म्हणावं, घर खायला धावतंय, माझं घर माझं म्हणून खायला धावतंय बरं का, त्याच्यात पण मेक आहे. घर का खायला धावतंय, माझं म्हणून खायला धावतंय. बरं असू द्या, चला आपल्या प्लॅनिंग प्रमाणे बांधतोय, आपल्या प्लॅनिंग प्रमाणे सगळं काय असतंय, तरी ते खायला धावतंय. कारण आपल्या डोक्याप्रमाणे आपण नाही का, कोणी पण आलं तर सांगतो ना डोका माझा बरं का, हे इथं काही कोणी सांगितलं नाही, हे सगळा डोका माझाच, आपल्या डोक्याने केलाय सगळा. ठीक आहे, असू द्या, चला हरकत नाही. आपला विषय असा आहे की मग त्याने सुरुवात केली की घर खायला धावतोय, पोरं ऐकत नाहीत, बाई ऐकत नाही, काय करावं काही कळत नाही, जगावं की मरावं, नकोसा झालाय संसार, असा वाटतंय सगळा टाकून द्यावा, सगळा त्याग करावा, जगावं की मरावं अशी अवस्था झाली. याची कॅसेट कुठे संपते नाही संपते, तर यांच्या हातात दोघांच्या कप आले. कसले बरं? चहाचे. चहाचे कप आल्यानंतर त्या सत्पुरुषाने काय केलं, तो चहा प्यायला सुरुवात केली, गटागट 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 चहा पिला. आणि याने जसा एक घोट मारला तसा पाहतोय तर काय, चहामध्ये साखरच नाही माऊली, बिना साखरेचा चहा. कारण त्या बाईला एवढा आनंद झाला की माझ्या घरामध्ये कोणतरी पाहुणा आलाय आणि याला आता कशा पद्धतीने चहा बनवून देऊ, म्हणून तिने वेलची टाकली, त्याच्यानंतर अजून त्याच्यामध्ये ते अद्रक टाकला, त्याच्यामध्ये अजून चहा पावडर टाकली, पाणी टाकलं, दूध टाकलं, आणि त्या आनंदाच्या भरामध्ये नेमकं साखर टाकायची विसरून गेली बरं का. बरंच काय काय, बरंच मसाले बाकीचे काय काय टाकले तिने चांगला चहा व्हावा म्हणून, पण मेन साखरच टाकायची विसरली. आता याने पहिला घोट मारल्यानंतर पाहतोय तर सगळं टाकलंय बाईने, पण साखर नाहीये. अरे पण म्हणे हा माणूस तर गटागट पिला, काही म्हणाला नाही, मग त्याला वेगळा बनवला आणि मला वेगळा बनवलाय की काय. कसं तरी दोन चार घोट त्याने मारले आणि बाजूला ठेवून दिला. पुन्हा याने कॅसेट चालू केली, महाराज काय करावं काही कळत नाही, तुमच्याकडे मोठ्या आशेने मी आलो होतो, अनेक लोकांनी सांगितलं होतं की तुमच्याकडे गेल्यानंतर काही ना काही तोडगा निघेल, काही ना काही मार्गदर्शन मिळेल. तेवढ्यात महाराजांनी हात जोडले आणि सांगितलं, तुला काही शिकायला मिळालं का? म्हणे बिना साखरेचा चहा पिऊन जर शिकायला मिळालं असतं तर घरीच नसतो का बिना साखरेचा चहा पिलो? काय सूर्याच्या प्रकाशात जर बत्ती घेऊन असं पाहणं हे सगळं जर समजा शिकायला, त्याच्यातून जर शिकायला मिळालं असतं तर घरीच नसतं की त्या प्रक्रिया केली. म्हणजे काही नाही शिकायला मिळालं, म्हणजे काहीच नाही शिकायला मिळालं. तर ऐक जरा, मी ज्या वेळेला म्हणे बाहेर बसलो होतो त्यावेळेला मी माझा शर्ट, मी माझा सदरा शिवत असताना बाईकडे मी बत्ती मागितली बरं का. तिने पतीची आज्ञा, पतीला पाहिजे ना, आवश्यकता आहे ना, भ्र शब्द न सांगता, भ्र शब्द न काढता बत्ती पुढ्यात आणून दिली. अन्यथा ती बोलू शकली असती का तुम्ही सूर्याच्या उजेडामध्ये तो सदरा शिवताय, तुमचं काय काय आहे तो शब्द? बत्तीचा उजेड तुम्हाला पाहिजे, तुमचं काय? काहीतरी बायांचा शब्द आहे तो, माझा पण पाठ नाही, पाठ करायला लागेल मला तो बरं का. फुटलत का काय असा काहीतरी शब्द आहे तो. बोलू शकली असती ना, पण बोलली. मग तिने कशाची पालन केलं, कशाची पालन केलं? आज्ञेचं पालन केलं. पतीला पाहिजे ना, नेऊन देणं माझं कर्तव्य आहे. ते कशासाठी काय करणार ते त्यांचं त्यांना माहिती. आलं लक्षात? बाहेर तिने मला समजून घेतल्यामुळे आतमध्ये साखर नसताना मी तिला समजून घेतलं. ज्या दिवशी अशा प्रकारे नवरा बायकोला आणि बायको नवऱ्याला समजून घेते ना, त्या दिवशी तुम्ही तुमच्याच घरामध्ये सुखी असाल.